लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
येवला नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर आरपीआय व इतर मित्र पक्षांच्या अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आज आपल्याबरोबर आहेत. आपण आज त्यांच्याशी थेट याविषयी चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे धोरण आखलेलं आहे या सर्व गोष्टींबाबत. लोणारी साहेब, काय सांगाल याविषयी?
येवला नगर परिषदेच्या येवलेकरांच्या विकासासाठी भुजबळ साहेबांनी जो आता मानस केलेला होता तो मानस आम्ही पुढे घेऊन जाणार आहे. साहेबांच्या विकासाबरोबर ही येवल्याची जनता कायम राहणार आहे आणि साहेबांनी विकास केलेला आहे म्हणूनच जनता साहेबांबरोबर आहे आणि त्या विकासाबरोबर आम्ही विकास करायला तयार आहे.
साधारण दोन तारखेला होणाऱ्या मतदानात किती पर्सेंट मतदान आपल्याला होईल असा विश्वास आपण येवलेकरांवर दर्शवत आहात?
ऐंशी टक्के मतदान आम्हाला होणार आहे.
ऐंशी टक्के पूर्ण मतदान होईल.
हो.
त्याचबरोबर धोरण आपण जो सांगितला विकासाचा, येत्या काही वर्ष दोन वर्षात कुंभमेळाही होणार आहे, तस इतर येवला हा मोठा ट्रान्सपोर्टेशन आणि येण्या जाण्याचा भाग आहे. याबाबत रस्त्यांच्या विकासाबाबत आता रस्त्याचे कामकाज भरपूर प्रमाणात चालू आहे. येवलाकरांचा विश्वास नेमका भुजबळ साहेबांवर आहेच, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इतर आपल्या बरोबरचे उमेदवार कोण आहेत?
आमचे भाजपाचे साथीदार आहे. आम्हाला आठ आठ जागा भाजपाला दिलेल्या आहे, एकोणीस अठरा जागा राष्ट्रवादी काँग्रेसला आहे आणि एक नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. तरी विकास हा साहेबांनी केलेला आहे. रस्ते हे साहेबांनी दाखवून दिलेले आहे जनतेला आणि जनता साहेबांबरोबर आहे.
निश्चितचपणे जाता जाता येवलाकरांना काय विश्वास द्याल?
येवल्याच्या अंडरग्राऊंड गटारी असतील, वीज लाईन असेल, अंडरग्राऊंड करणार आहे ते. आणि पाण्याचा प्रश्न हा केशवराव पाटील यांनी चालू केलेला होता, तो काही तो थांबलेला होता, तर तो पाणी प्रश्न येसगाव ते येवला पाणी पाणी पुरवठा हा करणार आहे आणि येवलेकरांना रोज पाणी देणार आहे.
निश्चितच धन्यवाद आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल. भारतीय जनता पार्टी पक्षाचे नगराध्यक्षांच्या पॅनलमधील उमेदवार असलेले छायाताई बाकळे ते आपल्या बरोबर आहेत. नेमकं काय सांगाल, जो विकास महिलांच्या माध्यमातून व्हायला पाहिजे तो कशा प्रकारे आखलेला आहे?
त्यांना कसं आहे, गटारीची सुविधा, अं, पाण्याचा पुरवठा हवा. चार दिवस आड पाणी येतं, तर मला वाटतं की भाऊ दोन दिवस आड तरी करायला हवं पाणी. गटारीचं चांगलं हे पाहिजे. काही रोड जरा झालेले असे, ते रोडची सुधारणा करायला हवी. एवढंच माझं म्हणणं आहे. बाकीचं अजून पुढं तर साहेबांना माहिती आहे. ते करायचं आहे.
तुम्ही तुम्ही या धोरणांवर काम करू इच्छिता?
हो, मी या धोरणावर या याच्यावर मी काम करायला हे करते, त्याच्यासाठी मी हे उमेदवार हे घेतलेले आहे पद.
उमेदवारी दिलेली आहे. निश्चितच भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या या उमेदवारांना निश्चितचपणे काम करण्याचं जे भुजबळ साहेबांच्या माध्यमातून धाडस आहे.
आपण या नऊ नंबरच्या प्रभागामध्ये उभे आहोत. या ठिकाणी विणकर बांधव जास्त प्रमाणात आहेत. गेली वर्ष एकवीस वर्ष झाले या महाराष्ट्राचे अन्न आणि नगर नागरी पुरवठा मंत्री नामदार भुजबळ साहेब येवल्याचे नेतृत्व करत आहेत. हे नेतृत्व करत असताना पाण्याचे प्रश्न मार्गी लावले भुजबळ साहेबांनी. प्रशासकीय कार्यालय सतरा एकरमध्ये घेतलेले आहेत. याच ठिकाणी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस साली धर्मांतराची घोषणा केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. त्याची मुक्तिभूमी या ठिकाणी अतिशय सुसज्ज अशी मुक्तिभूमी केलेली आहे. येवला म्हणलं की संतांची भूमी आहे. या ठिकाणी प्रशासकीय कार्यालयाबरोबर पाण्याचे प्रश्न मार्गी लावलेले, लाईटचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत. त्याचप्रमाणे रस्त्याचे प्रश्न, आपण जे विचारलं की नाशिकला आता लवकरात लवकर कुंभमेळा येत आहे, साडेसहाशे कोटीचा रस्ता आपण येवला नाशिक रस्ता हा चालू आहे, कॉन्क्रिटीकरण चालू आहे. त्याचप्रमाणे कोपरगाववरून जाणारा मुखेड नैताळे नाशिक मार्ग आहे, त्याचं सुद्धा कुंभमेळ्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांनी त्या ठिकाणी रस्त्याचं नियोजन केलेलं आहे. दुसरा रस्ता आहे येवला पाटोदा, पाटोदा आपला लासलगाव रानवड रस्ता आहे, या रस्त्याचं सुद्धा जवळजवळ पंचवीस कोटी रुपये त्या ठिकाणी नियोजन केलेले आहे. कुंभमेळा आल्यामुळे या रस्त्यांचं सुद्धा सुसज्जकरण त्या ठिकाणी दुरुस्ती होणार आहे. या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेबांनी अतिशय मोलाची कामं केलेली आहेत. गेले एकवीस वर्षापूर्वी पालखेड कॅनलमध्ये म्हैस पडायची, येवलेकरांना पाणी येत नव्हतं. माजी नगराध्यक्ष केशवरावजी पटेल साहेब आहेत, त्यांनी येसगाववरून पाणी आणलं होतं. याच धर्तीवरती महाराष्ट्र शासनाकडे आदरणीय भुजबळ साहेबांनी त्या ठिकाणी जवळजवळ तीनशे कोटीचा प्रस्ताव त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. लवकरात लवकर त्या मंजूर झाल्यानंतर रोजच्या रोज येवलेकरांना पाणी मिळण्याची त्या ठिकाणी सुविधा निर्माण होणार आहे. हे करत असताना फिल्ट्रेशन प्लांट नवीन केलेत, त्याचप्रमाणे गावांतर्गत रस्ते केले केलेले आहेत आणि आताही चालू आहेत. परंतु आदरणीय भुजबळ साहेबांच्या मनामध्ये आहे की येवलेकरांना अंडरग्राऊंड केबल करायची आहे. ह्या आपण पाहत आहे सगळीकडे ह्या वायरी लोंबत चाललेल्या आहेत, सगळीकडे लाईटचं हे होत आहे. मध्यंतरी मध्यंतरीच्या काळामध्ये लाईटचा प्रश्न निर्माण झाला होता. पंधरा केवीचा ट्रान्सफॉर्मर आदरणीय भुजबळ साहेबांनी ताबडतोब दोन महिन्यामध्ये त्या ठिकाणी मंजूर करून घेतला आणि ती लाईट सुद्धा आता लाईटीचा प्रश्न राहत.
आपण म्हणताय या भागामध्ये अतिशय चांगली कामं आदरणीय साहेबांच्या माध्यमातून होत आहेत. आता काही ठिकाणी काही लोकांनी कामं शासनाकडून, महाराष्ट्र शासनाकडून आणली, आणल्यानंतर त्याची प्रशासकीय मान्यता न झाल्यामुळं ती कामं रखडली गेली आणि ते मग शेवटी आमदार कोण आहे? भुजबळ साहेब. त्यांना सारखं बोलायचं का बाबा कामं का होत नाही, कामं का होत नाही, पण ही अडचण असल्यामुळे ते कामं झाली नाही. परंतु आदरणीय भुजबळ साहेबांनी जे जे कामं मंजूर केलेले या ठिकाणी आपण उपजिल्हा रुग्णालय पाहत असाल, कोरोनाच्या काळामध्ये त्या ठिकाणी ऑक्सिजनचा प्रश्न, ऑक्सिजन प्लांट त्या ठिकाणी बनले बसवलेले आहेत. मग हे करत असताना मतदारसंघामध्ये तीन ठिकाणी म्हणजे नगरसूल असेल, लासलगाव असेल आणि येवला शहरामध्ये त्या ठिकाणी पंधरा व्हेंटिलेटर मशीन आणून त्या ठिकाणी पन्नास एकाच वेळेस पन्नास रुग्णांना त्या ठिकाणी ऑक्सिजनची व्यवस्था आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून करण्यात आलेली. अशी ही कामं भुजबळ साहेबांची अतिशय मोलाची कामं आदरणीय साहेबांनी या येवल्यामध्ये केलेली आहेत आणि करत आहेत. आणि भविष्यामध्ये येवलेकरांचे जे जे प्रश्न असतील ते साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी साहेबांनी शब्द दिलेला आहे की मी सोडवल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितचपणे हे होते येवलातील मतदार आणि उमेदवार यांच्यातली एक निश्चितचपणे एक विश्वास दर्शवणारी जो काही बाब आहे इथं दिसून आलेली आहे. माझ्यासोबत कॅमेरामॅन रोहित एलमामे, Laksh News, येवला.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, Bhandari car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.